विरारमधील परप्रांतीय फेरीवाल्यांच मापात पाप, मनसेने केला पर्दाफाश.
ग्राम काय झालं
वजन करा तुम्ही.
ते वजन नाही, पण हे दगड कोणी
नाही ते नाही, ऐका ऐका ना, मी काय बोलतो, तुम्ही वजन करा, कमी होणार ना तर तुम्ही बोला.
मी काय सांगतोय तुला, तू ऐकत नाही.
हा बोला.
मुंबईत येऊन, महाराष्ट्रात येऊन लोकांना आपल्याला इकडे वजनावर त्यांनी दगड लावलेला आहे पन्नास ग्रॅमचा. पन्नास ग्रॅम हर ह्याच्यामध्ये तो करतो. आणि जेवढे आपले आपलं महिला आहेत जे आता मार्गशीर्षची फळं वगैरे घ्यायला येतात त्यांना बनवतो इकडे वजन लावून, आणि लोक तशी घेतात पण आहे. इकडे तुम्हाला मी सांगतोय, व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी, आणि तुम्ही पण त्याच्याकडनंच घेतात आहे. चालू करता. आम्ही त्या फेरीवाले आणि जे कोण आहेत जे फसवणूक करतात त्यांना रेड हँड आम्ही पकडलेला आहे. ते लोक आपल्या वजनामध्ये दगड ठेवतात आणि कशी जनतेची फसवणूक करतात याचा व्हिडिओ आम्ही काढून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पण आम्हाला हे मेन सांगायचं आहे की स्थानिक प्रशासन आणि पोलीस यांचे डोळे बंद आहेत का? त्यांना हे माहिती नाही का की कशा प्रकारे ते लोक जनतेची फसवणूक